शाहूवाडी तालुक्यातील लगारेवाडी भेडसगाव येथील विजय लगारे यांची मुंबई पोलीस उपायुक्तपदी पदोन्नती झाल्याबद्दल गावच्या वतीने आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विजय लगारे यांनी फौजदार ते पोलीस उपायुक्त अशी यशस्वी झेप घेतल्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान आहे. उच्च पदस्थ असूनही गावाशी ऋणानुबंध जपणारे हे व्यक्तिमत्व नव्या पिढीसाठी आदर्श ठरेल असे प्रतिपादन आमदार कोरे यांनी सत्कार प्रसंगी केले. सत्काराला उत्तर देताना लगारे यांनी आपल्या कारकिर्दीत सामान्य माणसाला न्याय देणार असल्याचे सांगितले.
सदर सत्कारामध्ये भेडसगाव ग्रामस्थांनी भव्य दिव्य असा माझा सत्कार आयोजित केला असून सदर सत्काराच्या औचित्यानं माझं ह्या तरुण युवा पिढीला सांगणं असेल की स्पर्धा परीक्षा हे एक करिअर ऑप्शन निवडून त्याच्या अनुषंगानं जिद्द, परिश्रम, चिकाटी जर ठेवली तर नक्कीच यश मिळते. आणि जर आज MPSC किंवा UPSC मधील यशस्वी टक्का पाहिला तर ग्रामीण भागातील मुले नक्की त्याच्यामध्ये यशस्वी होताना दिसून येतात. तरी मुलांनी एक करिअर ऑप्शन म्हणून स्पर्धा परीक्षेचा निश्चित विचार करावा.
यावेळी पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक सुनील हरुगडे, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, सर्जेराव पाटील, विजय बोरगे, भेडसगाव शिक्षण संस्थेचे सचिव उदय पाटील, माजी सरपंच विजय पाटील यांच्यासह लगारे कुटुंब उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.